तालुक्यातील सोनांबे येथे सोमवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद हा सण मोठ्या उत्साहात सामाजिक सलोख्यात साजरा करण्यात आला. हिंदू मुस्लिम धर्माच्या नागरिकांनी एकत्र येत पैगंबर हजरत मोहम्मद यांचा जन्मदिवस निमित्त गावातून भव्य अशी जुलूस अर्थात मिरवणूक काढली. त्यातून सामाजिक सलोख्याचे अनोखे दर्शन घडवण्यात आलं. ईद मिलाद उन नबीला ईद ए मिलाद असेही म्हणतात. इस्लाम धर्मात ईद मिलाद उन नबी हा सण पैगंबर हजरत मोहम्मद यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. ईद मिलाद उन नबी हा इस्लामिक कॅलेंडरचा तिसरा महिना रबी अल अव्वालचा 12 तारखेला साजरा केला जाणारा एक विशेष इस्लामी सण आहे. या दिवशी मुस्लिम समाजात विशेष प्रार्थना, समारंभ आणि उत्सव आयोजित केले जातात. लोक मशिदींमध्ये प्रार्थना करण्यासाठी जातात आणि प्रेषित मोहम्मद यांच्या शिकवणींचं स्मरण करतात. 15 सप्टेंबरच्या संध्याकाळपासून 16 सप्टेंबरच्या संध्याकाळपर्यंत ईद मिलाद उन नबी साजरी केली गेली. इस्लाम धर्मात ईद मिलाद उन नबीचे महत्त्व खूप जास्त आहे. इस्लाम धर्माचे शेवटचे पैगंबर मानले जाणारे प्रेषित हजरत मोहम्मद साहिब यांच्या जन्मदिनानिमित्त हा सण साजरा केला जातो. तसेच हा सण इस्लामी लोकांना एकात्मतेत बांधतो आणि त्यांना पैगंबरांच्या शिकवणी लक्षात ठेवण्यास प्रेरित करतो. याशिवाय हा सण मुस्लिम लोकांना समाजसेवेसाठी प्रेरित करतो आणि गरीब आणि गरजूंना मदत करण्यासाठी प्रोत्साहित करतो. या दिवशी रात्रभर प्रार्थना केली जाते आणि ठिकठिकाणी मिरवणुकाही काढल्या जातात. घरे आणि मशिदींमध्ये कुराण वाचले जाते. या दिवशी गरिबांना दानही केले जाते. ईद मिलाद उन नबीच्या दिवशी दान आणि जकात केल्यानं अल्लाह प्रसन्न होतो असं मानलं जातं. ईद मिलाद उन नबीचा इतिहास इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद साहिब यांच्या जन्माशी जोडलेला आहे. हजरत मोहम्मद साहिब यांचा जन्म मक्का येथे 570 मध्ये झाला. सुन्नी लोक 12 तारखेला रबी अल अव्वाल रोजी प्रेषित मोहम्मद यांचा जन्म साजरा करतात, तर शिया लोक 17 तारखेला हा सण साजरा करतात. हा दिवस केवळ प्रेषित मोहम्मद यांचा जन्मच नव्हे तर त्यांच्या मृत्यूचा शोक म्हणूनही स्मरणात ठेवला जातो. पैगंबर यांच्या जन्मापूर्वीच त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला होता. ते 6 वर्षाचे असताना त्यांच्या आईचंही निधन झालं. आपल्या आईच्या मृत्यूनंतर पैगंबर मोहम्मद त्यांचे काका अबू तालिब आणि आजोबा अबू मुत्तलिब यांच्यासोबत राहू लागले. त्यांच्या वडिलांचं नाव अब्दुल्ला आणि आईचं नाव बीबी अमीना होतं. अल्लाहने सर्वप्रथम प्रेषित हजरत मोहम्मद यांना पवित्र कुराण दिलं.
यानंतरच पैगंबरांनी पवित्र कुराणाचा संदेश जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवला असं मानलं जातं. सुन्नी मुस्लिम पंच कमिटी जामा मशीद सोनांबेतर्फे परंपरेनुसार याही वर्षी भव्य जुलूस गावातून काढण्यात आला. यावेळी मिलाद पठण करण्यात आलं. या प्रसंगी सरपंच जनार्दन पवार, माजी सरपंच केरू पवार, गोवर्धन पतसंस्थेचे chairman Sharad Ratnakar, society chairman Tanaji Pawar, ग्रामपंचायत सदस्य दीपक जगताप, बुवाजी डगळे, पोलीस पाटील चंद्रभान पवार यांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते युनुस शेख यांच्या मार्गदर्शनाखाली Altaf Shaikh, Ibrahim Shaikh, Raju Pathan, Zakir Pathan, Wasim Shaikh, KGN group friends group यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज आपल्या सोनांबे गावामध्ये ईद ए मिलाद या सणाच्या निमित्तानं आपण सर्व हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येऊन हा सण अतिशय उत्साहात साजरा केला. त्याबद्दल आपल्या सोनांबे ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व परिसराच्या वतीनं आणि सर्व हिंदू मुस्लिम बांधवांच्या वतीनं खऱ्या अर्थानं शुभेच्छा देतो. आणि सांगावंसं वाटतं की आपल्या सोनांब्यामध्ये परिसरामध्ये पहिल्यापासूनच हिंदू आणि मुस्लिम अतिशय हिंदूंचे सण असतील, मुस्लिमांचे सण असतील, तर दोन्ही सण असले कोणतेही तरी अतिशय दोन्ही बांधव एकोप्याने ते साजरे करतात. म्हणूनच आज सुद्धा त्याचंच एक प्रतीक म्हणून आम्ही, तुम्ही मुस्लिम बांधव, आम्ही सर्व हिंदू बांधव एकत्र येऊन आज हा सण साजरा करत आहोत. म्हणून या सणाच्या दृष्टीनं सर्व हिंदू बांधवाच्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीनं तुम्हाला या खूप खूप शुभेच्छा देतो.
ठिकाणी सोनांबे गावातील सर्व हिंदू मुस्लिम समाज एकत्रित येऊन मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीच्या निमित्तानं ईद ए मिलाद या उत्सवासाठी सर्वजण तुम्ही एकत्र आलात, त्याबद्दल सोनांबे ग्रामपंचायतच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो. इथून पुढे देखील आपल्या गावामध्ये कुठलाही सण असेल, सर्व धर्म समभाव या युक्तीप्रमाणे आपण सर्वांनी एकत्रित येऊन हा सण साजरा करूया. आणि सोनांबे गावचं जे नाव आहे, पूर्वीपासून कुठलीही गावामध्ये परंपरा असतील तर दोन्ही समाजांना आपण एकत्रित येऊन त्या सगळे सण साजरे करत असतो. इथून पुढे देखील आपण असेच सण साजरे करूया या प्रकारची सदिच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आज आपल्या गावातील ज्येष्ठ व्यक्ती आपले नजीर बाबा आपल्यामध्ये नाही आहे, त्यांची देखील आज आठवण होत आहे, त्यांना देखील भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज इस्लाम धर्मियांचे संस्थापक पैगंबर यांची जयंती ईद ए मिलाद सर्व मुस्लिम बांधव अत्यंत उत्साहाने साजरे करत आहेत. आपल्या सोनांबे गावची परंपरा राहिलेली आहे की हिंदू आणि मुस्लिम हे दोन्ही समाज आपापले सण उत्सव एकत्र येऊन अत्यंत उत्साहाने गुण्यागोविंदाने साजरे करत असतात. मला अतिशय आनंद आहे की त्यांनी या ठिकाणी ईदचा जो बॅनर छापलेला आहे त्या सर्व हिंदू बांधवांना त्यांनी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिलेल्या आहे आणि आज आम्ही तुम्हाला ह्या ईदच्या शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत. तुमच्या ह्या धर्मांच्या मिरवणुकीमध्ये तिरंगा ध्वज लावून आपण जे राष्ट्रीय एकात्मतेचे एक या ठिकाणी संदेश दिलेला आहे तो निश्चित वाखाणण्याजोगा आहे. आपण तुमच्या सर्व सण याच्यामध्ये आपण हिंदू लोक आम्ही सहभागी होत असतो. इफ्तार पार्टीचं नियोजन करून आपण त्या ठिकाणी एकत्र येऊन ते सण उत्साहाने साजरे करतो. अशाच प्रकारे आपण सगळे सण उत्सव आनंदाने एकोप्याने साजरे करूयात, एकात्मतेने राहूयात, हीच मी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. पुनश्च एक वार सर्वांना ईदच्या शुभेच्छा.
आपल्या सोनांबे गावामध्ये ईद मिलादच्या उत्सवासाठी सर्व मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधव एकत्र येऊन नेहमीच आपल्या गावामध्ये हिंदू जे सण असतील किंवा मुस्लिमांचे जे सण असतील ते आपण एकत्रित साजरे करत असतो. आणि त्याप्रमाणे आज ईद मिलादच्या उत्सवासाठी आपण सर्व मुस्लिम बांधव एकत्र आले आहेत. त्या सर्व मुस्लिम बांधवांना आपल्या सोनांब्याच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं, आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.
नबी हा सण आमचे
हॅलो, 46 रुपये.
सुन्नी मुस्लिम पंच कमिटी सोनांबे यांच्यातर्फे आम्ही दरवर्षीच नेहमीप्रमाणे आयोजित करतो. प्रथमतः मी ईद ए मिलादुन नबी पैगंबर जयंती आणि गणेशोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आमचे गावातील आता प्रतिष्ठित ज्या व्यक्ती आहेत त्यांनी याआधी सांगितलेलंच आहे की आमची राष्ट्रीय एकात्मता जी आहे ती पहिल्यापासून एकदम गुण्यागोविंदाने आणि ज्या दिवशी जो सण असतो तो आम्ही त्याच परंपरेने जरी दोन्ही सण एकत्र असले तरी आम्ही ते साजरं करतो आणि एकदम गुण्यागोविंदाने. आणि हा एक फार मोठा संदेश या गावातून नेहमीच गेलेला आहे. आणि या दृष्टीने मी इथं जे काही आमचे सरपंच माजी आमचे सरपंच जनार्दन पवार आणि माजी सरपंच केरू पाटील पवार, आमचे गोवर्धन पतसंस्थेचे चेअरमन रत्नाकर सर, सोसायटीचे चेअरमन आमचे तानाजी पवार, आमचे ग्रामपंचायतीचे डगळे साहेब, दीपक जगताप, पोलीस पाटील सुद्धा आलेले आहेत आमचे.
पोलीस पाटील.
त्यांचंही मी आमच्या सुन्नी मुस्लिम पंच कमिटीतर्फे धन्यवाद व्यक्त करतो आणि असंच त्यांनी नेहमी सहकार्य करावं आमच्या सर्व मुस्लिम समाजाला जे काय म्हणजे सहकार्य पहिल्यापासून आहेच आणि यापुढेही सहकार्य लाभेल अशी मी आमच्या सुन्नी मुस्लिम पंच कमिटीतर्फे आशा बाळगतो, व्यक्त करतो आणि या सणाच्या परत एकदा शुभेच्छा देतो आलेल्या सर्व पाहुण्यांचं आणि आमच्या गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती, आमच्या जे काही पोलीस पाटील वगैरे जे आलेले आहेत यांचं सर्वांचं पुन्हा एकदा मी धन्यवाद व्यक्त करतो.
अस्सलाम वालेकुम. आज जश्न ईद मुबारक नबी आज जो त्यौहार मनाया जा रहा है, इसके खुशी में जो आज जुलूस निकाला गया, वो खुशी में जो आज हमारे गांव के हमारे सरपंच जनार्दन जी पवार, उसके बाद हमारे गोवर्धन के चेयरमैन रत्नाकर सर, सोसाइटी के चेयरमैन TR Pawar sir, उसके बाद हमारे गांव के पुलिस पाटिल चंद्रभान जी पवार, उसके बाद दीपक जी जगताप और हमारे केरू पवार सर जी, उसके बाद बुआजी डगड़े, इतने सब और बाकी के भी बहुत से मेहमान आए हैं। उनने हमको जो शुभेच्छा दे, मैं उनका तहे दिल से सभी मुस्लिम के तरफ से, हमारे गांव के सुन्नी जामा मस्जिद के तरफ से उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ और उन्हें खूब खूब धन्यवाद देता हूँ और उन्हें बधाई देता हूँ।